तर आता आपण ना बाटल्यांचा ट्रॅप बनवला. आपले आता पीठ याच्यानं टाकले सगळे बाट.
बाटली भरली बाटली.
बघू एकदा बाटली भरली आपली माशांची. तर आता मस्त आम्ही साफ करून घेतो. डीप फ्राय करायचे आहे आपल्याला. कसा लागलाय, कसा झालाय?
मस्त.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आज बरेच दिवसांची आज चालू फिशिंगला, ती पण अनोखी फिशिंग आहे. म्हणजे बाटल्या टाकणार आहोत आपण, बाटल्या छोटं छोटं मासं पकडणार आहोत. तर ते कसं पकडताना दाखवतो बाटल्यांशी. बाटल्या म्हणजे खोल पाण्याला टाकणार आहोत आपण. त्या खोल पाण्याला बाटल्या कशा टाकतात आणि त्याच्यात मावरा कसा बारका भेटते त्या नक्की दाखवीन. आणि तो पकडून तिथंच आपण एक आगली वेगळी रेसिपी करणार आहोत, फ्राय करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा. तर आपल्या जोडीला आहे जितेश आहे न प्रतीक आहे. आपले बाटल्या घेतल्या
आणि
तीन. तर याचा अनिकेत नाव आहे. आपले तिघंजण चालले आहो, म्हणजे बाटले आपण टाकणार आहोत. त्याच्यानं आपले खाना त्याचे त्याला आपले पीठ घेतलं आहे गव्हाचा, तर ते टाकणार आहोत आपण. त्याला चला पटापट जाऊ आपण आणि दाखवतो तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडते लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा. थोडी व्हिडिओ लॉंग पण होऊ शकते, तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. चला तर आता आपण लोकेशनवर पोचलो मस्त. लोकेशन आहे बघ, किती वन पाणी आहे बघ खोल. तर आता बाटल्या आपण आता बनवू. चला पटापट बनवतो. चला आम्ही बाटल्या तर बनवून कापून बनवून घेतो, मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण ही वेगळी करणार आहोत, म्हणजे इथं आपण होल पाडणार आहोत. म्हणजे बारके बाटलीचा असं कापले तो इथं एक लावणार आहोत. म्हणजे ही अलग आहे एक स्टाईल ही, दुसरी अलग आहे. तर पटापट आपण बनवू. चला
एवढा मोठा कुठला का लागे.
एक ट्रॅप आपला झालाय रेडी. हे बघ इथं लावलाय आपण आणि इथं आपण आता ढाकण लावू. तर आपल्याला आज छोटे छोटे मासं पकडायचं आणि जास्ती मोठं नाही पकडायचं. आणि आपण इथंच बनवणार आहोत, सगळ्या घेऊन आलो आपण घरशी. तर पहिला आम्ही बनवतो ट्रॅप पटापट बाटलीचा. चला तर आता आपण ना बाटल्यांचा ट्रॅप बनवला. हे बघा, अशी बाटली राहील, वन डे पाण्याला टाकली तरी अशी तरतीच राहील. तर आपले यो ट्रॅप बनवला आहे आणि यो एक डायरेक्ट यो आतमध्ये बुडून राहील यो ट्रॅप. तर असं आपण दोन ते असं ट्रॅप बनवलं आणि दोन ये दगड बांधले त्यांना खाली. तर आता त्याच्यानं आपले खाना टाकू, आपले पीठ आणलं आहे गव्हाचा यो, त्याच्यानं टाकू. आणि कंच मासा आपले उतरणार आहे तो दाखवतो, तिथं खाना टाकतो ना गोप्रो आतमध्ये टाकतो, ते दाखवतो. ये ते मासं गुंतवायचं ना आपल्याला, ते ट्रॅपमध्ये लागतील. तर चला पहिला गोप्रो टाकतो पाण्यात आणि दोन मासं दाखवतो कंचा आपण गुंतवणार आहोत ट्रॅपमध्ये. चला
आता
तर इथं आपण ट्रॅप टाकणार आहोत आणि दुसरं दुसरं तिकडं इथं मासा आहे बरंच. तर बघू थांब, आपले आता पीठ याच्यानं टाकले सगळे बाटल्या खाना. हे बघ, तर आपण मांडू. भरपूर मासा इथं. हे बघ, आली पाणी भरतो ते यायला लागले आणि तिथं.
खालची बाजू.
तर आता आपण बाटल्या टाकून घेतल्या, आता थांबू आपण अर्धा तास. शिरल्या ना बाटली ना मासं तसं थोडं थांबू, वेट करू, मग काढू डबल डबल टाकू. नाही सांगत काय. तर आता अर्धा तास झाला आहे, आम्ही चालू बाटल्या काढायला की बघू किती गुंतल्या त्याच्या. हे बघ, एक इथं टाकले आपले, याच्यान किती आण बघू. हे बघ, याच्यान याच्यान बघा किती गुंतल्यान. ते काढू आता आपण.
याच्यान किती आलं ना आपल्याला, मस्त चार पाच आले. दाखव रे इकडं, हे पाटीन परत आण. हे बघ एवढा दिसतं का? का पच्चीस आहे आमचा. नाही रे,
हा काम पच्चीस, काम पच्चीस.
हे बघ किती आहे, हे बघ हात कर रे तू. काम पच्चीस आहे याच्यान बाई. हे बघ कवडं झालं दोन बाटल्यांचं. तिसरा ट्रॅप, अलग पद्धतीचा ट्रॅप आहे आपला.
बघ
याच्यान बघ कवडा दाखव कवडं झालं आपल्याला दोन ट्रॅप. हे बघ मस्त भेटल्या.
तीन ट्रॅप, दोन नाही ट्रेम टॅप.
हे बघ एवढं मोठं पड रे. याच्यानं आहे काम. हे बघ आणते, हे बघ कवडा याच्यान
काम पच्चीस, काम पच्चीस.
काम पच्चीस वाला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे कुठाला बघ किती चालली, हे बघ.
दाखव इकडे दाखव ना. हे बघ कवडं पकड.
पकड आणि
तर खतरनाक झाले ना आपल्याला मासं. हे दोन एकदाच उचललाय. दाखव रे. <laughs> हे बघ कवडं भेटले, मस्त साईज पण मस्त आहे एक एक. हे बघ हेच मासं या दंडावरून सांगतो आम्ही, तुम्ही काय सांगता कमेंटमध्ये सांगा नक्की. तर अजून एकदा टाकू नंतर. तर आता दुसरी पाली आहे, इकडे बाटली याच्यान बघू, याच्यान आण नाही तेवढं. हे बघ मेन बॉटल इथं टाकले ना आपले. हे बघ इथं आहे, ते दिसते ना, मासं जातील आपलं. काम पच्चीस आहे वाटते. हा ना, हे बघ एवढं
हे बघ
इकडे दाखव.
एक पडला चल.
हे बघ कवर आलं, हे बघ हे बघ. बाबा बाटली भरले.
बाटली भरली, बाटली भरली.
बघू एकदा बाटली भरले आपली माशांची. हे बघ कम्प्लीट काम आहे. सगळा बढिया मला आहे भाई. का काम पच्चीस.
काम पच्चीस, काम पच्चीस.
लास्ट बॉटल मध्ये मासं बघ किती आहे, मोठं मोठं आहे, मोठी साईज आहे. बारीक दिसत असतील पण जाम मोठा नाही बघ.
खालची
कैसा माल है भाई, कैसा माल है. अच्छा गो. आणि हे बघ कवडा साईज बघ एक एक कसे आहे माशाचे.
पडायला लागलं.
तर आता आम्ही मासं साफ करून घेतो पटापट. चला साफ करू, जाम टाइम झालाय. पण मासं मस्त भेटले साईज आपल्या ना. लास्टच्या बाटलीने एक नंबर काम झालाय आपला. तर आता आपण साफ करून घेऊ. चला चला तू यो आणि सिंग दाखव. तर आता आम्ही आलो मस्त वैलात साफ कराय. हे बघ मला इथून आता साफ करू मस्त, खावला पटापट काढू. तिघ जण आहो.
चपली ओतला
हे बघ माशांचं आम्ही फिट काम काढलाय, दोनच याच्यात मासं. हे बघ. तर आता पटापट साफ करू आपण.
गेला आतमध्ये.
चला साफ कसं करता दाखवतो. गिरा पकड, मस्त खावला पटापट काढू. तर पटापट साफ करतो. चला भरत मासान, तर नंतर भेटू आपण. दोन्ही ह्याच्यावर केलं नाही बघ. तर आता मस्त आम्ही साफ करून घेतले. हे बघा आवडं मासं भेटले ना म्हणा. हे सुरी आता याच्यानं पाकडतो, मॅरिनेशन करू. मस्त साफ केलं नाही बघा, केवढं मस्त साईज साईज भेटलं नाही बघा. मस्त एकदम कडक साफ केलं. चला आता तिथं आपण मॅरिनेशन करू पटापट आणि फ्राय बनवू. चला तर आता आपण चूल बनवले, दाखव रे चूल. हे चूल बनवले, आग पेटू आपण.
बघ चूल
कढई आणलंय, ते मासं बिसं रेडी झाले ना आपलं.
इकडं आहे. पाट्या गवसतंय.
पहिला पहिला आग पेटू आपण, नंतर मग मासं मॅरिनेशन करत ठेवू. तवर तर आपला तेल तेल मस्त गरम होईल, मग पटापट आपण फ्राय करू. डीप फ्राय करायचा ना आपल्याला मासं मस्त एकदम कडक बनवू.
तर आपला तिकडे तेल तापतंय, तर आपण मॅरिनेशन करू. जे आपण आणले पेस्ट, अद्रक आलं लसूण अद्रक मिरची कोथिंबीरची पेस्ट बनवून आणले मस्त. चिकन मसाला आणलाय, पीठ आणलाय, मसाला, हळद, मीठ आणि आपली त्याच्यानं टाकायला लिंबू आणलाय. तर पटापट मॅरिनेशन करतो ना, डायरेक्ट तळायलाच घेतो. जाम भूक लागली, टाईम पण जाम आहे. तवर तर आपला तेल तापते, तेव्हा मॅरिनेशन करून आपण. चला आपण पेस्ट टाकू, लाल मिर्च पावडर, मसाला, थोडी हल्दी, त्याच्यानंतर थोडा चिकन मसाला मिक्स करून घेऊ. आता निंबू टाकू आपण त्याच्यात. आपण थोडा पीठ टाकू. पीठ टाकलं आता डीप फ्राय करायचे आहे आपल्याला. बस आपला मॅरिनेशन करून ठेवू आता मस्त. पिशवी लावून ठेवू आपण सध्या. मस्त आपला तेल पण मस्त तापलाय, तर आता फ्राय करू आपण लगेच. चला इकडं मस्त आता आपण फ्राय करणार डीप. मस्त तेल पण तापलंय बघ छान छान. हे मासं एकदम कडक होतं, खायला भारी टेस्ट. एकदम आपण कडक करणार आहोत. फ्राय झाले, काढून घेऊ आता आपण. हे बघ मस्त कडक एकदम झाले. बोंबलीचे किती झाले, पटापट तळून घेऊ ना खायचं कडक काम फिट खाव. मस्त झाले वाटते. टेस्ट नाही केले मी, यानं टेस्ट करायची.
तर मस्त आपण फ्राय बनवले बघा कसं ना, एकदम खतरनाक झाले नाही बघ. चला आता आम्ही सुरुवात करतो खायला, एकदम खतरनाक झालं. तर एन्जॉय करतो, यांना टेस्ट करायला देतो. चटणी पण आहे आपली, ही बघ ग्रीन व ग्रीन चटणी. तर घे र, घे खा सुरू. कसा लागलाय, कसा झालाय?
मस्त.
हा
केस एकदम भारी है, मस्त आहे का?
हा हा मस्त ना. तर मी पण टेस्ट करतो, मी पण टेस्ट करतो, बघू कसं लागते. एकदम खतरनाक झाले, सांगून पाहता नाही, एक नंबर झाले. जे डीप फ्राय केलाय ना त्याच्यामुळे अख्खा तो कडक झाले ना, एकदम खायला मजा, काटा बिटा काय नाही, एकदम चावून खायचा, पेट मजा. तर आता आम्ही एन्जॉय करतो, मासं मस्त बनवल्यानंतर एन्जॉय करतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये असाच एकदम कडक.